कोल्हापूर जिल्ह्यातील चंदगड तालुक्यातील कोवाड येथील एसबीआय शाखेचे एटीएम फोडून पळून गेलेल्या राजस्थानमधील चार आरोपींना स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पोलिसांनी साध्या वेशात सापळा रचून पालघर जिल्ह्यातील मुंबई अहमदाबाद रोड याजवळील मनोर गावातील सहारा मेवा त्या धाब्यावर मोठ्या शिताफीने ताब्यात घेतले. याबाबत पोलिसांकडून मिळालेली माहिती अशी की कोवाड तालुका चंदगड येथील भारतीय स्टेट बँकेचे एटीएम काही दिवसांपूर्वी चोरट्यांनी गॅस कटरने कापले होते. त्यातील अठरा लाख सत्याहत्तर हजार तीनशे इतकी रोख रक्कम घेऊन चारचाकी वाहनातून पलायन केले होते. ही माहिती मिळताच पोलिसांनी नाकाबंदी केली होती, परंतु पोलिसांच्या वाहनाला त्यांनी धडक दिली. दरम्यान त्यांची गाडी बंद पडली आणि ते सर्वजण पळून गेले. या गुन्ह्याचा तपास जिल्हा पोलीस प्रमुखांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर व त्यांच्या सहकाऱ्यांना करण्यास सांगितले. तो तपास करत असताना आरोपीची हुंडाई कंपनीची क्रेटा कार चारचाकी गाडीला M H zero one E V nine nine one eight ही नंबर प्लेट बनावट असल्याचं स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाला लक्षात आले. मूळ क्रमांक राजस्थान मधला होता. पोलिसांच्या पथकाने राजस्थान येथे जाऊन गाडी मालकाची भेट घेतली. गाडी मालकाने आपला मित्र तस्लीम खान याने ही गाडी कामानिमित्त घेऊन गेल्याची घेऊन गेल्याचं सांगितलं. पोलिसांनी संशयितांची माहिती गोळा केली. ते सर्वजण पालघर जिल्ह्यातील मुंबई अहमदाबाद रोडवरील मनोर गावातील सहारा मेवा धाबा परिसरात असल्याचं समजले व सहाय्यक पोलीस निरीक्षक चेतन मसुटगे, दीपक घोरपडे, महेश पाटील, राजू कांबळे, हंबीर अतिग्रे यांनी धाबा परिसरात साध्या वेशात जाऊन सापळा लावला आणि आरोपी तस्लीम ईसा खान वय वीस वर्ष, अली शेर वय अली शेर वय एकोणतीस वर्ष, जमालू खान वय एकोणतीस, तालीम पप्पू खान वय अठ्ठावीस, अक्रम शाबू खान वय पंचवीस हे सर्वजण मशिदीजवळ सामदिका तालुका पहाडी राज्य राजस्थान येथील रहिवासी आहेत. त्यांच्याकडून चोरी केलेली रक्कम व गॅस कटर ताब्यात घेतले. या सर्वांनी गुन्ह्याची कबुली दिली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.